95% मराठा सर्वेक्षण पूर्ण झालंय आणि या सर्वेक्षणात 3 कोटी घरांची माहिती संकलित करण्यात आली आहे. यावेळेस मराठाच नाही तर सर्व जातींचं देखील सर्वेक्षण करण्यात आलंय आणि याचा अंतिम अहवाल आठवड्याभरानं सादर करण्यात येईल. दरम्यान या सर्वेक्षणावरूनच आता विजय वडेट्टीवार यांनी सरकारला चांगलंच घेरलेलं आहे.
अहवाल ह्या 10 तारखेच्या आत सरकारनं स्वीकारून तो न्यायालयात ठेवला पाहिजे, कारण सरकारच्या पटलावर येणं सुद्धा गरजेचं आहे ना तो अहवाल. म्हणजे अधिवेशन संपून गेल्याच्या नंतर तुम्ही अहवाल स्वीकारणार, अधिवेशन 15 तारखेला, असं व्हायला नको सरकारकडून. 15 तारखेच्या आत त्याच्यावरती अहवाल आणि मान्य न्यायालयातसुद्धा सादर होणं गरजेचं आहे. न्यायालयाची तारीख किती पडली हे सरकारकडून आणखी स्पष्ट नाही आहे. अहवाल सादर केल्याच्या नंतर तारीख तरी पडेल ना.
सर्वेक्षण जे झालं, हे सर्वेक्षण 7 दिवसात होतं काय महाराष्ट्राचं? तुम्हाला हे आरक्षण द्यायचं असेल तर 50% मर्यादा वाढवूनच काहीतरी करावं लागेल. हे सोंग करून निवडणुकीच्या तोंडावर मराठा समाजांची फसगत करण्याचं काम सुरू झालेलं आहे.